एकोणीस मे रोजी झालेल्या pune पोर्शे अपघाताचं प्रकरण आणि त्या प्रकरणामध्ये रोज नवे नवे खुलासे समोर येताना दिसतात. तसंच राजकीय आरोप प्रत्यारोप सुद्धा रंगलेले आहेत आणि अशातच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी या प्रकरणामध्ये एका आमदाराच्या मुलाचा समावेश होता असा खळबळजनक आरोपही केला आहे.
Pune पोर्श कार अपघात प्रकरणात नवा ट्विस्ट आलाय. आता या प्रकरणात एका आमदार पुत्राचा समावेश असल्याचा दावा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंकडून केला जातोय. रविवारी पहाटे एकोणीस मे रोजी धनिक पुत्रांमध्ये रेस लागल्याचं पटोले म्हणाले. त्यावेळी पोर्श गाडीबरोबर जी दुसरी गाडी होती त्यात एका आमदाराचा मुलगा होता असा खळबळजनक आरोप पटोलेंनी केलाय. पोर्श अपघात प्रकरणात आमदार मुलाचा सुद्धा समावेश आहे. एकोणीस मे रोजी पबमधून दोन गाड्या निघाल्या आणि त्यांच्यात रेस लागली. एक गाडी पुढे गेली. रेसमध्ये मागे राहिलेल्या पोर्श कारने दोघांना चिरडलं. पोर्श गाडीसोबत जी दुसरी गाडी होती त्यात एका आमदाराचा मुलगा होता.
आम्ही मुद्दामून आम्ही सांगत आहे की या घटनेमध्ये एका आमदाराचा मुलगा सुद्धा होता. आता सरकारने स्पष्ट करावं ना, आम्ही कशाला सांगणार? तर सरकार मुख्यमंत्र्यांनी जाहीर करावं. मुख्यमंत्री का सुट्टीवर गेलेत? महाराष्ट्र पेटते आणि मुख्यमंत्री सुट्टीवर, दोन उपमुख्यमंत्री आरोपीच्या पिंजरात आहेत जनतेच्या. ज्या पबमधून ही मुलं निघाली, दोन गाड्या यांच्याजवळ होत्या, त्या गाड्यांची रेस लावली आणि हे रेस लावल्यामध्ये जी पुढं गेलेली गाडी जी होती त्या गाडीला त्या गाडीच्या पुढे जाण्याच्या चक्करमध्ये या गरीब माणसांना गाडीच्या खाली कुचलून मारण्याचं पाप या लोकांनी केलं. गाडी बदलून टाकली.
पोर्श कार अपघात प्रकरणी ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारेंकडूनही आमदार पुत्राचा संदर्भ आलाय. पण असा असेल तर ते आमदार कोण हे विरोधकांकडून सांगितलं जात नाहीये. त्यामुळे खरंच अपघात प्रकरणात आमदार पुत्र होता का की मूळ प्रकरण भरकटवलं तर जात नाहीये ना, असा प्रश्न उपस्थित होतोय.
वेदांत अग्रवाल जिथे एक व्हिडिओ व्हायरल होते की ज्याच्यामध्ये तो काहीतरी पेयपान करताना हॉटेलमध्ये दिसत आहे, त्यावेळेला इतर चेहरे ब्लर केलेले आहेत. कदाचित ते मायनर चेहरे आहेत म्हणून ते ब्लर केले असतील, ते लोकांना कळू नये म्हणून. पण पोलिसांकडे त्यांची माहिती असेल ना की जे ब्लर केलेले चेहरे आहेत ते कोणाचे चेहरे आहेत, काय ते खूप मोठ्या बड्या हस्तींचे कोणी आहेत का?
त्यांनी कुठल्या कुठल्या पक्षाला पॉलिटिकल डोनेशन दिलेलं आहे ते ब ते त्याची चे चौकशी करण्यात यावी. डो त्या डोनेशन देणारा पक्ष त्यांच्या बाजूने उभा राहिला की न राहिला हे बघावं त्याच्यामध्ये.
बिल्डर पुत्र पोर्श कार दुहेरी बळी प्रकरणानंतर अल्पवयीन आरोपीचे रक्ताचे नमुने ससून रुग्णालयात पाठवण्यात आले होते. मात्र डॉक्टर अजय तावरेंच्या सांगण्यावरून डॉक्टर श्रीहरी हळनोर यांनी रक्ताच्या नमुन्यात फेरफार केली. अल्पवयीन आरोपीचं रक्त कचऱ्यात फेकत त्याऐवजी दुसऱ्याचं रक्त चाचणीसाठी पाठवलं. त्यामुळे अल्पवयीन आरोपीची अल्कोहोल टेस्ट निगेटिव्ह आली. यासाठी एका आमदाराने डॉक्टर अजय तावरेंना फोन केल्याचं बोललं जात आहे.
ब्लड रिपोर्ट मॅनेज करण्यासाठी विशाल अग्रवालचा डॉक्टर तावरेला फोन आलेला आहे. डॉक्टर अजय तावरे आणि विशाल अग्रवालमध्ये चौदा वेळा फोनवरती संभाषण झालंय. एकोणीस मे रोजी सकाळी आठला विशाल अग्रवालचा डॉक्टर अजय तावरेंना पहिला कॉल आलाय. सकाळी आठ ते अकराच्या दरम्यान अग्रवाल आणि तावरेंमध्ये चौदा फोन कॉल झाले.
त्याच्यामध्ये जर आमदाराचा मुलगा असेल आणि ती माहिती नाना पटोले साहेबांकडे असेल तर नाना पटोलेंची देखील चौकशी झाली पाहिजे. नाना पटोले साहेबांना देखील सी पी ऑफिसमध्ये बोलवलं पाहिजे. जर एवढी स्फोटक माहिती त्यांच्याकडे आहे आणि आमदारांचा मुलगा असलेले पुरावे त्यांच्याकडे आहेत, त्यांनी सी पी ऑफिसला दिले पाहिजेत.
देखना यह है कि सिस्टम गए कुछ सालों में इतनी करप्ट हो चुकी है, लेकिन इसमें जिनका भी रोल है, फिर उसमें अगर कोई पॉलिटिशियन भी इन्वॉल्व पाया जाएगा तो उसको भी बख्शा नहीं जाएगा और जिनके कारण ये हुआ है उसको कड़ी से कड़ी सजा होगी.
Pune पोर्श कार दुहेरी बळी प्रकरण आता नव्या वळणावरती येऊन ठेपलंय. यामध्ये दररोज नवे नवे खुलासे होत आहेत. प्रशासकीय यंत्रणेने बिल्डर पुत्राला वाचवण्यासाठी कसे प्रयत्न केले हे समोर येत आहे. अल्पवयीन आरोपीसोबत इतर मुलं कोण होती? डॉक्टरांना फोन करणारा तो आमदार कोण? पण यामागे बडे मासे कोण आहेत हे समोर येणार का, हा मूळ प्रश्न आहे. बालाजी पोद्दारसह ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.